नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कुडपण म्हणजे कोकणातील काश्मीर होय. पोलादपूर तालुक्यातील मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखले जाणारे कुडपण हे गाव आपल्या निसर्ग सौंदर्याने व इतिहासाच्या खुणा जपत एक पर्यटन स्थळ म्हणून महाराष्ट्राच्या नकाशावर आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले टुमदार गाव, सभोवताली घनदाट जंगल, चहूबाजूने डोंगर आणि मध्यभागी गाव. निसर्गानेच जणू चहूबाजूने भक्कम तटबंदी निर्माण करून गावाला अभय दिले आहे. वर्षभर थंडावा देणारे हे गाव. या गावात उन्हाळी पावसाळी हजारो पर्यटक, वनप्रेमी, पक्षीप्रेमी, गिर्यारोहक ट्रेक भेट देतात. शासनाने गावाला पर्यटन स्थळाचा दर्जा दिला आहे, मात्र पर्यटन विकास महामंडळाकडून कोणतीही विकास कामे करण्यात न आल्याने पर्यटकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. कुडपण गाव सृष्टी सौंदर्याची खाण म्हटले तरी वावगे ठरणार नाही. कुडपण गावाची खरी ओळख म्हणजे भीमाची काठी. जमिनीपासून अलग झालेला, चारही दिशेने मोकळा असलेला आणि थेट आकाशाकडे झेपावणारा सरळसोट कातळाचा सुळका म्हणजे भीमाची काठी. जगबुडी नदीच्या पात्रातून अंदाजे आठशे फूट उंच आणि पाचशे फूट रुंद असा हा सुळका असून निसर्गाचा तो एक आविष्कार ठरला आहे. भीमाची काठी हा सुळका गिर्यारोहकांसाठी आवडते स्थळ आणि आव्हान ठरले आहे. तसेच पावसाळी असणारे असंख्य धबधबे पर्यटकांना नेहमीच भुरळ घालत असतात. पावसाळी पर्यटन करत असताना जणू आपण काश्मीरमध्येच आहोत असं वाटतं. कुडपणच्या माथ्यावरून शिवमुद्रा प्रतिष्ठान व ग्रामस्थ मंडळी कुडपण यांनी शोध मोहीम करून येथे कोळदुर्ग किल्ल्याचे अवशेष सापडले आहेत. मात्र अजूनही अवशेष येथे सापडतील असा कयास इतिहासकारांचा, संशोधक मंडळींचा आहे. या माथ्यावरून संपूर्ण तळकोकणाचे विहंगम दृश्य नेत्रसुखद अनुभव देऊन जातं. सूर्यास्तावेळी मुंबईपर्यंतचे दर्शन याच पॉईंटवरून होते. Camp fire, young blood adventures, Shivmudra प्रतिष्ठानसारख्या गिरीप्रेमी संस्था येथे दरवर्षी कॅम्प आयोजित करतात. शेलार मामांचे जन्मस्थळ असणाऱ्या या कुडपणमध्ये त्यांचे स्मारक उभारून शेलार कुडपण ग्रामस्थांनी इतिहासाला उजाळा दिला आहे. महावीर चक्रविजेते सोनावणे यांची इथे स्मृती जपली गेली आहे. पावसाळ्यात मोरझोत धबधबा, घागरकोंडचा फेसाळणाऱ्या नदीच्या पात्रातील झुलता लोहरज्जूचा पूल पाहण्यासाठी तरुणांची अगदी तोबा गर्दी उसळते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी प्रकाश कदमसह तृप्ती भोईर, कुडपण, पोलादपूर.
नाही का काही?
कानाई काळकाई.
हां, हे आपलं ग्राम.
भाऊजी, एकूण किती ब्रिज आहेत आपल्या इथं?
हा.
ब्रिज किती आहेत एकूण?
तिथं एक, दोन, तीन, अं, चार, पाच.
हां.
दाखवतो आता. म्हणजे तुम्हाला ड्रोनमधून नाही ना, पण ह्याच्यातून हा फ्लो किती आहे ना तो दाखवता येईल आता खालपर्यंत.